मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना 06020 या खताबद्दल माहिती असते, पण नेमकं या खताचा वापर कधी आणि कुठे करतात आणि कोणत्या स्टेजला केला जातो डाळिंब पिकामध्ये याविषयी माहिती थोडीशी काही शेतकऱ्यांना कमी असते. त्यामुळं आपण 06020 या खताबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायचा आहे आणि याचा वापर हा तुम्ही कधी आणि कुठे करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पहिला तुम्हाला या खतामध्ये कंटेंट कोणकोणते असतात, घटक कोणकोणते असतात याविषयी तुम्हाला माहिती सांगतो. या <clears throat> खतामध्ये तुम्हाला 60% फॉस्फरस भेटतो, 20% पोटॅश तुम्हाला भेटते. जो तुमचा 60% फॉस्फरस आहे तो पेंटॉक्साईड या नावाने असतो, म्हणजे तो पाण्यात विरघळतो जास्तीत जास्त, म्हणजे त्याच्यातील 26.2% हा फॉस्फरस तुम्हाला लवकरात लवकर पाणी विद्राव्य फॉस्फरस म्हणून ओळखला जातो, पाण्यात विरघळतो. मित्रांनो, याच्यामध्ये 20% पोटॅश हे ऑक्साईड स्वरूपात तुम्हाला मिळते आणि पाण्यात विरघळणारे पोटॅश म्हणजे पाणी विद्राव्य पोटॅश हे 16.6% इतके तुम्हाला या खतामध्ये मिळत असते. आणि या खताची एक वैशिष्ट्य म्हणजे की तुमचा जो फॉस्फरस हा 60% असतो तो फॉस्फरस हा पेंटॉक्साईड असल्यामुळे आणि पोटॅशियम तुमचं जे पोटॅश असतं ते ऑक्साईड स्वरूपात असल्यामुळे झाडातील अन्नद्रव्य हे लवकरात लवकर अपटेक करण्याचं काम दुसरी गोष्ट म्हणजे याचं सेल डिव्हिजन हे चांगल्या प्रकारे होत असतं, कारण याचा pH हा तुमच्या जमिनीच्या 0.34 पेक्षाही कमी आहे. 2.2 हा याचा pH असल्यामुळे तुमचे हे सेल डिव्हिजन करण्यास एकदम चांगलं काम या ठिकाणी या 60-20 असतं. आणि मित्रांनो, या 60-20 खताचा वापर तुम्ही कधी करायचा आहे हे पण तुम्हाला सांगतो. जेव्हा तुमची बाग चौकी अवस्थेमध्ये असते किंवा तुमच्या बागेमध्ये फुलधारणा अवस्था चालू झालेली असते त्यावेळेस तुम्ही एकरी हे 4 ते 5 किलो याप्रमाणे द्यायचं आहे. आणि याच्यामुळे तुमची फळधारणा म्हणा, फळाची साईज म्हणा किंवा कळी निघण्यासाठी यामुळे तुम्हाला चांगलाच फरक पडतो, कारण याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण हे 60% असल्यामुळे तुम्हाला कळीसाठी जास्त त्रास होत नाही. आणि याच्यामध्ये पोटॅशियम ऑक्साईड स्वरूपाचं असल्यामुळे तुम्हाला हे त्वरित उपलब्ध होते आणि त्यामुळे तुमची बागेची सेटिंग झाली असेल तर त्याच्यानंतर तुमची जी फळविकास अवस्था असते त्यावेळेस याचं चांगलं काम या ठिकाणी ह्याचं पोटॅशियम करत असतं. आणि याचा वापर मित्रांनो सर्व फळवर्गीय पिकामध्ये तुम्ही करू शकता आणि याचा फुलधारणा अवस्थेत आणि फळविकास अवस्थेमध्ये याचा तुम्ही या खताचा वापर करू शकता. मित्रांनो, डाळिंब बागेत याचा वापर सेटिंग अवस्थेमध्ये, फळधारणा अवस्थेमध्ये आणि फळविकास अवस्थेमध्ये केल्यानंतर तुमच्या बागेची सेटिंग चांगली होऊन फळांची फुगवण म्हणा, चमक आणि क्वालिटी चांगली होण्यास तुम्हाला मदत होते. मित्रांनो, अशा पद्धतीने या खताचा तुम्ही वापर केला पाहिजे. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर नवीन एका व्हिडिओमध्ये आपण नंतर एकदा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.